नमस्कार, छायाच किचनमध्ये आपले स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे बीसी बेले भात दाखवणार आहे, कर्नाटक स्पेशल. तर चला मग आपण करायला घेऊया. इथे मी बटाटा, शिमला मिरची, काकडी आणि फरसबी, गाजर घेतलेला आहे आणि इथं डाळ पण घेतलेले आहे, धुवून स्वच्छ धुवून घेतलेले आहे. इथं आपण कुकर लावून घ्यायचं आहे सगळ्या मिक्स भाज्या आणि डाळ कुकरला लावून घ्यायचे आणि इथे भात पण असं 90% शिजवून घ्यायचं आहे आणि इथं पण फोडणी द्यायची आहे. इथं मोहरी टाकली, मोहरी आता चांगली तडतडली, ह्याच्यामध्ये हिंग टाकला, कांदा टाकला, ते पण चांगलं परतून घ्यायचा कांदा. इथं आपला कांदा परतून झाला, याच्यामध्ये हळद टाकली थोडी आणि टमॅटो टाकलं, हे चांगलं परतून घ्यायचं पण आणि वाटाणा पण याच्यामध्ये परतून घ्यायचा. हे चांगलं आता परतून झालेलं आहे, वाटाणा, टमॅटो आणि कांदा परतून झालेला आहे. याच्यामध्ये तिखट टाकले मसाल्याचं, 2 चमचे तिखट टाकले, याला पण चांगलं परतून घ्यायचं. याच्यामध्ये मीठ टाकून घेतलं. याला पण चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि याच्यात आपण चिंचेचं रस काढलं आहे ते पण त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि गूळ आणि आपण इथं डाळ शिजवून घेतलेले आहे ते पण टाकून घ्यायचं त्याच्यामध्ये. बघ किती छान कलर असा आलेला आहे, खूप छान वास पण येतोय. याच्यामध्ये बिसेबेलेचा मसाला टाकून घ्यायचा, हा दुकानामध्ये उपलब्ध मिळतो. बिसिबेले मसाला टाकून झाला, याला पण ढवळून घ्यायचा आपण. इथं आपला आता 90% भात शिजलेला आहे, ते पण त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. आणि याला चांगलं आपण मिक्स करून घ्यायचं.
आता आपलं हे सगळं मिक्स म्हणजे झालेलं आहे. आणि ह्याच्यात शिजलेल्या भाज्या पण ह्या टाकून घ्यायच्या आहे. याला पण चांगलं मिक्स करून घ्यायचं. इथं आता सगळं मिक्स झालेलं आहे. आपण आता कुकरची एक शिट्टी काढून घ्यायची आहे याला. इथं आपले कुकरची शिट्टी झालेली आहे. इथं आपण आता तडका देऊन घ्यायचं आहे. याच्यामध्ये फुटाण्याची डाळ टाकलेली आहे. उडीद डाळ टाकलेला आहे. याला पण चांगली तडतड द्यायची. इथे शेंगदाणे आणि मिरची टाकलेली आहे. याला चांगलं असं परतून घ्यायचं. इथं आपलं बघा चांगलं असं परतलेलं आहे. आता आपण याला तडका देऊन घ्यायचं. आणि वरून कोथिंबीर घालून घ्यायचे. खूप छान असा म्हणजे बिसिबेलेभात झालेला आहे.
काय होतंय?
माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.